नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर इथे मी गॅस चालू करून त्याच्यात पातेलं ठेवलं आहे आणि त्या पातेल्यात दीड ग्लास पाणी टाकणार आणि दीड ग्लास साखर टाकणार आणि छान अशी अर चाचणी करून घेते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा. तर इथे मी साखर छान पाण्यात टाकल्याच्या नंतर ढवळून घेत आहे. तर इथे घेतलं आहे मी सोनी प्रीमियम गुलाबजामुन, तर मिक्स पावडर आहे. तर खूप छान मस्त असं गुलाबजामुनचं पावडर आहे. तर मी इथे थोडं थोडं करून थंड पाण्याने मऊसूत असा गोळा करून घेते. तरी ते आता दहा मिनटासाठी मी मस्त असा गोळा प्लेटवर झाकण ठेवून दहा मिनटे तरी ठेवून देते. आणि इथे मी दोन इलायचीचे तुकडे घेतलेत आणि ते दोन इलायचीचे तुकडे याच्यामध्ये बारीक करून आता हे बघा इथे टाकून देते, म्हणजेच इलायचीचा छान असा सुगंध येईल. तर इथे मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवले. त्यानंतर ते छान मस्त असे गोल गोल गोळे करून घेते. तर असे करून करून मी सगळे असे गोल गोल आकाराचे गोळे तयार करून घेते. आणि महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगायचे तर रसरशीत गुलाबजामुन कसे कसे होतील महत्त्वाची टिप्स तर नक्कीच बघा. तर आता इथे मी सगळे असे गोळे तयार करून घेतलेत आणि तेल जास्त गरमही होऊन द्यायचं नाही, जेणेकरून वरूनच तळतील गुलाबजामुन आणि आतमधून कच्चे राहतील. तर मध्य आचेवरच गॅस ठेवायचा. तर इथे मी असे थोडे थोडे करून गुलाबजामुन मस्त असे तळून घेते आणि छान ब्राऊन कलर झाला की मग लगेच काढून घेणार. तर हे बघा मस्त असे चांगले मध्यम आचेवर ठेवले होते. तर हे बघा आता मी इथे एका ताटामध्ये पूर्ण गुलाबजामुन काढून घेते. तर किती छान मस्त असा कलर आलेला आहे. तर आता महत्त्वाची टिप्स म्हणजे हीच, ज्या वेळेस गरम पाक असतो त्याच वेळेस गुलाबजामुन टाकून द्यायचे, जेणेकरून गरम असताना पाक आहे ना तर तो गुलाबजामुनमध्ये आतमध्येपर्यंत पोचतो आणि रसरशीत असे गुलाबजामुन तयार होतात. तरी ते झाले माझे गुलाबजामुन रसरशीत तयार. तर तुम्ही बघा आता किती छान आणि मस्त झालेत. तर खूप छान असे रसरशीत गुलाबजामुन. तर इथे आता मी चमच्याच्या सहाऱ्याने तुम्हाला कट करून दाखविते. तर बघा किती असे गुलाबजामुन रसरशीत झाले. तर चला माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.